रिॲक्शन ना त्याची.
ए भाई, एक नंबर.
आणि पावसाचं वातावरण तर असलं भारी झालंय ना, बाहेर पाऊस चालू झालेला आहे. आता आम्हाला काय थांबवाय नाही इथं मोबाईल शॉपिंगमध्ये. मग काय, चला एक राऊंड मारून यायचा का मग मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? हा का पंकज, त्याची मीटिंग चालू आहे म्हणून तो थांबलेला आहे. आता आपण एक मस्त राऊंड मारायला जाणार आहे बाहेर पावसात, पडत्या पावसात लोकांच्या अंगावर पाणी उडवायला. तर चला आपण बाकीची जर्नी आपण रोडवर करू.
पुढे उतरव, मागे
नाही, इथून जाऊ शकतो की साईडने. मित्रांनो, फुल पडत्या पावसामध्ये मी आणि सर्वेश, हा बघा सर्वेश माझा मित्र, फुल स्टंट करतोय आम्ही.
बघितलं का ते काय?
फुल स्टंट म्हणजे त्या समोरचं डबकं दिसतंय, ह्या डबक्यामधून आम्ही एवढा डेंजर खतरनाक स्टंट चालू आहे ना आमचा. तर तुम्हाला एकदा परत दाखवायचं असेल तर आपण त्या टॉप व्ह्यूवरून आहे ना एक नवीन व्हिडिओ काढू. त्या सर्वेश, कसं वाटतं तुला त्या टॉप व्ह्यूवरून गाडी चालवलं?
एकदम छान, एकदम छान. सगळं तोंड आहे ना बघा, उठतं बरं पाणी पुढचं काय.
हो, ह्याच्या हालत बघू शकता, हा क्लिअरली फार फुल डेट झालेला आहे. आता आपण परत एकदा एक नवीन स्टंट करणार आहे. माझे पण व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, मी पण याच्या आधी ऑलरेडी स्टंट केलेला आहे. आणि येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना पण दाखवू आपण.
इथपर्यंत पाणी येतं सगळं.
अख्खं बुडलास ना,
अरे अख्खा उठलं म्हणजे सगळं पाणी तोंडात जातंय.
तर हे पाणी सर्वेशने तोंडात घेतलेलं आहे. असले आमचे स्टंट होते आजचे.
ट्रकवाला बघितलं का तो?
रिॲक्शन ना त्याची.
ए भाई, एक नंबर.
याच्यावर स्टंट चालू आहेत आमचे. फुल ट्रॅफिक आहे आणि ते खालचं पाणी वगैरे बघू शकता.
आणि ना तू नोटीस केलं का, तिकडून आहे ना गाडी कोणच घालत नाहीये, सगळे गाडी ना तिकडून घालतात.
तिकडून जाऊ द्या, तिकडून पलीकडून जाऊ द्या. लोक तर एवढे शिवाय देतात ना कन्स्ट्रक्शन वाल्यांना, सिरियसली लिटरली फार शिवाय देऊन लोकांनी फार वाट लावलेली आहे. आता हे बघू शकता मागच्या बाजूने बाईकवाल्यांना तर गाडी कुठून न्यायची हे कळत नाही. आता गाडीवाले पण विचार करतात की नक्की गाडी कुठून घालावी म्हणून. काका काय झालं, जाऊ दे की. तर हे कन्स्ट्रक्शनचं काम जर करायचं असेल तर कंप्लीट तरी करावं असं मला वाटायला म्हणजे वाटत होतं, पण काय आता काम केलं नाही. तर आपला सर्वेश भाऊनी गाडी घालून आता यांची काकांची <laughs> रिॲक्शन बघू. काका फुल ऑफ रोडिंग मध्ये
हळू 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 हळू
गेले. एक नंबर गाडी चालवली, गाडी मस्त घातलेली आहे काकांनी.
जेवढं कोपऱ्यात घालशील ना इथं खड्डा आहे ना, खड्डा जास्त आहे.
जेवढं कोपऱ्यात घालेल ना तेवढं खड्डा जास्त मोठा आहे मित्रांनो. आणि ट्रॅफिक ते एवढं बनलेलं आहे ना आता इथं, तर मला असं वाटतं आपला अजून आहे ना एक तासाचा कंटेंट येतो, एक नंबर बनू शकतो आपण इथं अजून थांबलो तर थोडा वेळ.
एवढं
बसवाल्याने तर मग अशी बस बाजूलाच लावली, त्याच्यातून घालायला नको. आता त्यांनी बस काढली परत. तर चला आपण आता दुसऱ्या साईडनी आता व्ह्यू घेऊ आपण बाकीचे. थंडीने तर तिकडून जाऊ दे, पलीकडून पलीकडून जाऊ दे. आता इथं आमचं कर्तव्य बनतं की आम्ही लोकांना सांगावं की असं करा तसं करा.
तिथनं ते हे काढलं पाहिजे रे ते.
सर्व गाडी घेतोय पलीकडून, फुल स्पीडमध्ये स्टंट करतोय तो, फुल offroading मोडमध्ये. सर्वेश आहे ना समाजसेवा करायला चाललाय का आता गाडीवाल्यांना त्रास होतो म्हणून सर्वेश पलीकडून आता ते जे लावलेत बॅरिकेड्स ते काढतोय. हे बघा सर्वेश, सर्वेशला नोटीस करा, सर्वेश समाजसेवा करतोय लोकांसाठी. काय झालं, थकलास? थकला का? तेवढं काढलं बाईकवाल्यांसाठी काढलंस का? हां, आता रिक्षा नोटीस करा मित्रांनो, रिक्षा तर पूर्ण खाली दबून गेली आहे, एवढं पाणी वाढलं या साईडला, या बाजूला. पावसाळ्यातलं वातावरण बघा मित्रांनो, या पावसाळ्यामधील वातावरणामध्ये इतकं छान वाटतं ना, भारी ना. स्टॅबिलायझेशन पण चांगलं आहे.